आपण मित्रांनो रावस पाहायचं आहे आपल्याला, रावस बघायचं तर हे बघा केवढा मोठा रावस आहे.
हे बघा इकडे.
आपण आता हे बघा मावशी दाखवतात आपल्याला रावस, केवढा मोठा रावस आहे बघा.
3000चा आहे, 2000ला देणार.
3000चा रावस आहे आणि आपल्याला तो 2000ला भेटणार आहे. हे बघा माझ्या हातात सुद्धा एक अजून आहे आणि हा जो आहे हा 1500ला.
हा 1500ला देणार.
मावशी आता ही मच्छी ताजी आहे का?
हो हो, आताच तर आले.
ताजी मच्छी आहे आणि आज मार्केट फुल भरलेलं आहे. तिकडे हा बघा हा हलवा आहे, तुम्ही घेतलाय का?
नाही घेतलं.
अच्छा, किती किती कसे घेतले?
घेतलंय घेतलंय. 1500ला दोन आहे.
1500ला 2 हलवे घेतलेले आहेत.
त्याला 1000 रुपये जोडी दिले.
हे बघा या साईडला, आणि 1000 रुपयाला जोडी देऊन टाकलेली आहे मावशीने. बघा मित्रांनो केवढी आहे, 1500 रुपये एक आहे. मच्छी सध्या महाग आहे थोडीशी. बघूया आपण अजून काय चांगलं आपल्याला बघायला भेटतंय का. 2000, 2000ला 2 आहेत. नमस्कार मित्रांनो, Subhash vanage या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो फायनली आपण आज आलेलो आहे malad fish market, म्हणजे जे की समजलं जातं की स्वस्त आणि मस्त अशा प्रकारची मच्छी आपल्याला आज इकडे बघायची आहे. तर किती स्वस्त आणि किती मस्त आहे ते सुद्धा आपल्याला ह्या ब्लॉगच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो पहिली सुरुवातीला मी सांगतो तुम्हाला की जसं तुम्ही मलाड स्टेशनला उतरलात, मलाड वेस्टला आलात की 1 मिनटं अंतरावरतीच हे malad fish market आपल्याला पाहायला भेटणार आहे. की प्लॅटफॉर्म नंबर 1 वरून उतरलात की त्यानंतर MM मिठाईच्या समोरच गेलात की ते आपलं नटराज मार्केट, नटराज मार्केटच्याच बाजूलाच जे fish market आहे, जे malad fish market जे फेमस आहे आणि ह्या आपण फेमस मच्छी मार्केटमध्ये आपण आज आलेलो आहे. आज तुम्हाला मोठी मोठी मच्छी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो ब्लॉग कंटिन्यू बघत राहा आणि खूप धमाल येणार आहे. आजच्या मार्केटमध्ये तुम्हाला मोठी मोठी मच्छी दाखवायचे प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका, कारण मला कळेल की नक्की तुम्हाला कोणत्या गोष्टीची गरज आहे आणि काय काय रेट पाहिजे असेल किंवा कोणते अजून मार्केट पाहिजे असेल तर ते हे सुद्धा मी दाखवायचे प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो चला पाहूया आपण. फायनली मित्रांनो आपण आलेलो आहे मलाड मार्केटला. हे बघा इथून हे शिंपल्या दिसतात आपल्याला, मोठे मोठे लहान मोठे लहान लहान मोठे बाजूला काढतायत. आणि आता इथे सुद्धा पब्लिक आलेलं आहे घ्यायला आणि मी आता आतमध्ये एंट्री केलेलीच आहे. तर हे बघा भरपूर क्राऊड आहे मित्रांनो. आज संडेचा दिवस आहे आणि मी आलेलो आहे सकाळी लवकरच, म्हणजे जवळजवळ 7 वाजलेलेच आहेत आणि मोठं मार्केट आहे, खूप मच्छी आहे बघा इथे. बापरे, हे
पॉम्पलेट 500 का तीन, 500 का तीन, बड़ा है, बड़ा बड़ा पॉम्पलेट, बड़ा बड़ा पॉम्पलेट, पॉम्पलेट, पॉम्पलेट।
खूप मस्त आहे. बघूया अजून आपल्यासाठी काय पुढे भेटतं का बघूया, आणि तुम्हाला सुद्धा मी दाखवणार आहे काय रेंज इथे मच्छीची चालू आहे ती पण बघूया.
ए दादा घे ना रे, घे घे 50 घे बोंबील, घे बोंबील 50 ला वाटा आहे धर. अरे मांदेला घे ये, अरे तुला देता स्वस्त, अरे धर ना. ये गेला बापू रे. 50 वाटा देता धर, बा एवढी एवढी देता, ये ये ठीक आहे ये. अरे ये ना रे, ए पोरा धर.
कसे हां आपले हां
मावशी मांदेली कशी दिली? ये ये जवळ ये, तुला ये देता, ये मी लावून देता वाटा, ये ये ये.
हो, हे सुरमई बघा, बोंबील, त्याच्यानंतर हे बांगडे सुद्धा आहेत. ताजी मच्छी आहे मित्रांनो. भैया सुरमई कैसे है?
1500 का।
1500 का जोड़ी,
एक पीस।
एक पीस. और ये वाला 7000,
7000। ये 1500, बड़ा 7000 का।
ये 15. ओ बघा मित्रांनो केवढी आहे, 1500 रुपये एक आहे. मच्छी सध्या महाग आहे थोडीशी. बघूया आपण अजून काय चांगलं आपल्याला बघायला भेटतंय का, आपल्या बजेटमध्ये काय असेल. मार्केट तर बघतोय आपण, खूप मोठं मार्केट आहे आणि क्राऊडसुद्धा आहे, भरपूर क्राऊड आहे. त्यानंतर 1500 वाली बघा, हे इथे 1500 रुपये, एवढी मोठी आहे, खूप मोठी आहे, जवळजवळ 1 2 3, 3 फूट लांबीची आहे. आणि इथे पण बघूया, हे बघा इकडे ह्या साईडला पापलेट वगैरे ठेवलेलं आहे, मोठे मोठे पापलेट आहेत. हे बघा केवढे मोठे मोठे पापलेट ह्या साईडला. त्याचे कसे आहे? हे बघा ही जोडी आहे 2000, 2000ला 2 आहेत. खूप मोठी आहे, खूप मच्छी आलेली आहे आज मार्केटला. त्याच्यानंतर इकडे बोंबील सुद्धा ठेवलेले आहेत. अजून बरीच सारी मच्छी इथे आपल्याला बघायला भेटेल.
मावशी, सुरमई कशी आहे?
घे, 200ला देते.
बरं, तो घर पे जाता है क्या बाजू वाले के घर में जाता है?
मावशी, याला काय बोलतात?
रावस.
रावस. आपण मित्रांनो रावस पाहायचं आहे आपल्याला, रावस बघायचं तर हे बघा केवढा मोठा रावस आहे. आपण आता हे बघा मावशी दाखवतात आपल्याला रावस, केवढा मोठा रावस आहे बघा.
हे बघा इकडे. 3000चा आहे, 2000ला देणार.
3000चा रावस आहे आणि आपल्याला तो 2000ला भेटणार आहे. हे बघा माझ्या हातात सुद्धा एक अजून आहे.
हा 1500ला देणार.
आणि हा जो आहे हा 1500ला. मावशी, आता ही मच्छी ताजी आहे का?
हो हो, आताच तर आले.
ताजी मच्छी आहे आणि आज मार्केट फुल भरलेलं आहे. तिकडे हा बघा, हा हलवा आहे. तुम्ही घेतलाय का? अच्छा, किती किती कसे घेतले आहेत?
घेतलंय घेतलंय. 1500ला दोन आहे.
1500ला 2 हलवे घेतलेले आहेत.
त्याला 1000 रुपये जोडी दिले.
हे बघा या साईडला, आणि 1000 रुपयाला जोडी देऊन टाकलेले आहे मावशीने. मावशी thank you. मस्त आहे, मोठं आहे, एकदम फ्रेश मच्छी आहे. या साईडला सुरमई आहे, पॉम्पलेट सुद्धा ठेवलेले आहेत.
3000 रुपयाला सहा.
3000ला 6, मोठी मोठी पापलेट आहेत.
डायरेक्ट द्यायचा भाव.
हे बघा मोठी मोठी पापलेट आहे, 3000ला 6. आणि ऑलरेडी जर तुम्ही अशा छोट्या मार्केटला गेला तर तुम्हाला अजून खूप महागामध्ये भेटू शकतात. तर हे होलसेल मार्केट आहे, इथे मस्त आपल्याला आपल्या बजेटमध्ये असणारी मच्छी आपल्याला भेटते. तर या साईडला अजून सुद्धा मच्छीची व्हरायटी आपल्याला बघायची आहे. हे बघा या साईडला कसं आहे मावशी?
500ला वाटा तुला देऊ.
500.
हा टायनी मस्त मोठे आहे कोलंबी. देऊ. तुटा बाजार आहे सगळं.
500 रुपये वाटा आहे ना हा?
500चा वाटा देव. दोन्ही पाहिजे.
आलो, येतो मावशी, येतो. नाही बोंबील नको.
कोलंबी घे.
बोंबीलचा वाटा कसा आहे?
200.
200 रुपये.
हा, मस्त बोंबील आहे, घे वारू.
नको नको,
बोंबील बघून घे दर.
नाही नको मावशी.
150ला दिला घे. दादा, ए दादा.
आलो आलो.
कोलबी नको ग बा.
400 का 6.
आम्हा कला वापरीत बाबा. काय ग?
भाभी पैसा देतो तो पहिला.
कौन सी फिश का है ये?
ये किसका? गोल का है, टोल।
टोल का है क्या?
कैमरा भाई।
हाँ, गाबोली, गाबोली, गाबोली. ही बघा, गाबोली डिश, बाबोली, गाबोली.
गाबोली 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 वही फायदा।
ये कैसा प्लेट दिया? डिश कैसे?
ये पूरा 800 का भाई।
800 का डिश. किती आहे? 1 2 3 4 5 6 7 8, 8 पीस आहेत. दाबोली आपल्याला भेटते. 800ला पीस आहे, 100 रुपये एक पीस पडेल. बघूया अजून आपल्याला इथे. अरे बापरे, हे बघा कॅटफिश, कॅटफिश बघूया. हे बघा केवढं मोठं कॅटफिश आहे. हाँ जीजा, कैसे दिए? कैसे? 500. ये बोलते हैं ना तारली, तारली बोलते हैं इसको,
सूखी बांगड़ा तो
तारली. हे बघा या साईडला तारली आहे, 500 रुपये वाटा आहे. त्यानंतर कोलंबी आहे, हे प्रॉन्स आहे छोटे छोटे, चांगले आहे, व्हाईट कलरचे आहे, टेस्टी असते. और ये 200 का है क्या? और ये 200 का बाटा है. बोईट फिश, बोईट, बोईट, ये बोईट है ना, बोईट.
तो वही है, बोय नहीं है, बोय के जैसा ही है.
अच्छा,
के जैसा है बोय तो ले लो.
कैसा बाटा है?
200 का दादा, 200 का.
200 का. कितना पीस रहेगा?
अब जो होएगा गिना नहीं है मैं. 200 का है बोले.
कोलबी पाहिजे तुला?
कैसा द्यायचा?
500 का एक वाटा सेठ, ताजा कोलबी है।
फ्रेश कोलबी आहे, हे बघा, 500 रुपये वाटा. मस्त आहे, मोठी आहे. कैसे रहेगा? कितना? आधा किलो रहेगा? आधा, आधा किलो तक, 1.5 किलो, 1.5 किलोपर्यंत आपल्याला होईल, म्हणजे 500 रुपये वाटा आहे.
कौन सा? वो 1.5 किलो मच्छी है सेठ। हाँ, वजन का लेना चाहिए।
बघा मस्त आहे, फ्रेश आहे. और कैसे पाम्पलेट? ये पाम्पलेट वाटा आपका है?
नहीं।
1000 का 12. कैसा वाटा है दोस्त? 200 का 3 है, 200ला 3. हे बघा इथे ठेवलेले आहेत 3 3, 1 2 अँड 3, 3 पॅकेट आहेत. जवळजवळ 1.5 kg होगा ये, 1.5 kg होगा बरोबर. ये 1.5 किलो जवळजवळ आहेत.
जर का मित्रांनो तुम्हाला यायचंच असेल मार्केटला तर बघा, सुरुवातीला 1 नंबर प्लॅटफॉर्मवरनं उतरलात, पुढे आलात की तुम्हाला MM मिठाईवाला दिसेल, म्हणजे वेस्टलाच उतरायचं आहे आपल्याला. MM मिठाईच्या नंतरच सरळ थोडं गेलात की राईट टर्नला एक राईट टर्न आहे, तो राईट टर्न थोडासा मारल्यानंतर थोडं काही अंतरावरती आपलं हे malad fish market तुम्हाला बघायला मिळेल. आणि मित्रांनो एवढी मच्छी स्वस्त आणि मस्त आहे, हे चांगलं मार्केट आहे. फ्रेश मच्छी आपल्याला आज बघायला भेटली आणि मस्त वाटलं मला सुद्धा, मावशाने सुद्धा खूप सपोर्ट केला. तर मित्रांनो व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका आणि मी व्हिडिओ आता इथेच थांबवतो.